करमाळा विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत होतानाचं चित्र दिसते. करमाळ्याचे विद्यमान आमदार जे अपक्ष आमदार म्हणून निवडून आले ते संजय मामा शिंदे असतील. संजय मामा शिंदे यंदा देखील अपक्ष निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. मात्र त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार दिग्विजय बागल आहेत, जे रश्मी बागल आणि दिग्विजय बागल ऐनवेळेस निवडणुकीच्या दरम्यान जे आहेत ते भाजपाकडून शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्यांना तिकीट देखील मिळालं आणि त्यांच्या विरोधात उभे आहेत ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून नारायण आबा पाटील. खरं तर ही तिरंगी लढत होतानाचं चित्र का दिसते? अजित पवार जे आहेत ते संजय मामा शिंदे यांना तिकीट देण्यासाठी तयार होते, मात्र त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्याचं कारणही असंच आहे, गेले अनेक वर्ष संजय मामांनी नेतृत्व केले, त्यामुळे त्यांना असं वाटतं की स्वतःच्या अपक्ष म्हणून निवडून स्वतःच्या जीवावर निवडून येऊ शकतो. त्यामुळे या ठिकाणी तिरंगी लढत होताना दिसते. मोहिते पाटलांनी नारायण आबांना या ठिकाणी.